नमस्कार, सप्ततारा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. न्यूज बुलेटिनमध्ये जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ईव्हीएम मशीनऐवजी बॅलेट पेपरवर घ्या, आमदार शशिकांत शिंदे सत्य समाजासमोर येईल, व्यक्त केला विश्वास. ईव्हीएम मशीनवर सर्वसामान्य जनतेला शंका आहे. विधानसभा निवडणुकीत त्याचा प्रत्यय आलेलाच आहे. त्यामुळे आगामी काळात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ईव्हीएम मशीनऐवजी बॅलेट पेपरवर घ्याव्यात. त्याद्वारे दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल आणि या विषयातील सत्य समाजासमोर येईल, अशी प्रतिक्रिया आमदार शशिकांत शिंदे यांनी दिली. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या शॅडो कॅबिनेटमध्ये आमदार शशिकांत शिंदे यांचा समावेश करण्यात आला आहे. त्यांच्यावर पश्चिम महाराष्ट्राची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. त्या पार्श्वभूमीवर रविवारी दुपारी चार वाजता लासुर्णे येथील निवासस्थानी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी सत्ताधारी महायुतीचे हिंदुत्व, लोकसभा निवडणुकीतील पराभव यासह विविध विषयांवर भाष्य केले. कोरेगाव मतदारसंघामध्ये विरोधकांकडून जाणीवपूर्वक टार्गेट केले जात असल्याच्या प्रश्नावर त्यांनी जर काढायचे असेल तर सर्वांचेच बाहेर काढावे लागेल, एकदा काय तो सामना होऊ जाऊ दे, असा इशारा विरोधकांना दिला.
आम्ही कोर्टात गेलेलो आहे, काही ठिकाणी आम्ही ऑब्जेक्शन घेतलेले आहे. त्या ऑब्जेक्शनवर कोर्टामध्ये लढाई चालू आहे. आमचं म्हणणं आहे की ह्यामध्ये लोकांना कुठेही अशा प्रकारचा कुठेही कोणी सांगितलेलं नाही की ईव्हीएमनीच निवडणूक झाली पाहिजे, चॉईस असायला पाहिजे. इव्हन अमेरिकाने सुद्धा सांगितलं की याच्या पुढं ईव्हीएम मशीनपेक्षा बॅलेटवर झालं पाहिजे, चॉईस असायला पाहिजे. ज्याला ईव्हीएम करायचं असेल त्याने ईव्हीएम करावं, ज्याला बॅलेट पेपर करायचं त्याने बॅलेट पेपर करावं. आता माझं म्हणणं तर तसं असेल तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला त्याचा उपयोग करून घ्यावा, बॅलेट पेपर तुम्ही ग्रामपंचायत वगैरे बॅलेट पेपर होऊन द्या ना, मग दिसून येईल ना, म्हणजे
बॅलेट पेपर यावा. दूध का दूध और पाणी.
पाणी का पाणी होईल, लोकांचा त्याचा विश्वास बसेल. सध्याच्या परिस्थितीमध्ये निवडणुकीची रणनीती जी आहे ती फक्त आता सत्ता आणि पैसा यावरच आहे. लोकशाहीच्या माध्यमातून आता निवडणुका संपलेल्या आहेत. पण इतकं खालच्या पातळीवर राजकारण जाणं हे दुर्दैव आहे. मला वाटतं की एवढ्या पातळीवर आम्ही पण दिलदार आहोत, पण राजकारण वैचारिक व्हावं. सुडाचं राजकारण झालं तर मग आम्ही बरेच प्रकरण काढू शकतो. पराभव झाला म्हणजे आपण राजकारण सोडून द्यायचं. काही काही लोक एक पराभव झाल्यानंतर उठत नाही. मी दुसऱ्या दिवशी कामाला लागलो. काही लोकांना अशी भीती वाटते की जिल्ह्यामध्ये यांचं नेतृत्व वाटलं तर आपलं अस्तित्व संपेल. आत्ताच्या राजकारणामध्ये जे माझे पराभव झाले हे जनतेने केले नाही, माझे पराभव राजकारणाने केलेले आहे. आणि मला पराभव करण्यासाठी सर्व यंत्रणा वापरायला लागली. तर मी आणि ते पिपाणीचा विषय झाला असं मी निवडून आलो असतो. कोण होतं माझ्याबरोबर? साताऱ्यातली सर्वसामान्य जनता होती, त्यांनी विश्वास दाखवला होता आणि तो विश्वास माझ्याबरोबर कायम राहिला. हिंदुत्व हिंदुत्व म्हणजे हिंदुत्व काय ह्यांनी फक्त स्वीकारलं आणि आम्ही काय हिंदुत्व नाहीत काय?
हिंदुत्वाचा बाजार करायचा, हिंदुत्वाचा विचार मांडायचा आणि हिंदुत्वाचा हे करून त्या हिंदुत्वाच्या माध्यमातून तुम्ही राजकारणाची पोळी भाजायची. आणि जर तसंच असेल तर मग तशा प्रकारचं खरं हिंदुत्व काय ते लोकांना सांगावं लागेल ना. आणि जे सांगताय की त्याच्यावर लगेच टीका करायची, हा कुठला प्रकार आहे? लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल ज्या पद्धतीने महाराष्ट्राच्या जनतेने दिला ते बघितल्यानंतर महायुतीच्या मध्ये प्रचंड प्रमाणामध्ये अस्वस्थता निर्माण झाली आणि त्यांना भीती वाटायला लागली की विधानसभेला सुद्धा महाराष्ट्रामध्ये बदल होईल आणि आपली सत्ता जाईल. लोकांमध्ये नाराजगी होती, ज्या पद्धतीने सत्ता घेतली होती त्याच्या पद्धतीची नाराजगी होती, त्याचा प्रतिसाद पडसाद हे लोकसभेला उठले उमटले आणि त्याच्यानंतर लगेच विधानसभेला सुद्धा तसं वातावरण व्हायला लागल्यानंतर शेवटच्या एक दोन महिन्यामध्ये ज्या पद्धतीने सरकारने शासनाच्या तिजोरीमधून ज्या पद्धतीने लोकांना आमिष दाखवण्याचा प्रयत्न केला, लाडकी बहीण योजना जी आहे ही लाडकी बहीण योजना, त्यानंतर वीज बिल माफी, त्यानंतर शेतकऱ्यांच्या संदर्भातून काही मुद्दे, असे बरेच योजना ज्या आहेत राजकारणातल्या एका प्लॅनिंगचा हा महाराष्ट्रामध्ये जनतेने नव्हे तर केलेल्या व्यवस्थितपणे प्री प्लॅन केलेल्या षडयंत्राचा पराभव आम्हाला स्वीकारला.
म्हणजे लाडकी बहीण थोडक्यात. शेतकऱ्यांसाठी.
Vasco the Gama Hazrat Nizamuddin Goa एक्सप्रेसच्या चाकातून धूर. नीरा रेल्वे कर्मचाऱ्यांची सतर्कता, तात्काळ लाल सिग्नल देत थांबवली एक्सप्रेस. मिरज पुणे रेल्वे मार्गावरील नीरा रेल्वे स्टेशनमधील कर्मचाऱ्यांच्या सतर्कतेमुळे धोका टळला. गोव्यातील वास्को दी गामा येथून हजरत निजामुद्दीनकडे जाणाऱ्या गोवा एक्सप्रेसच्या चाकातून धूर येताना दिसल्याने नीरा रेल्वे स्थानकावरील कर्मचाऱ्यांनी ती एक्सप्रेस रोखली. त्यामुळे रविवारी पहाटे पाच वाजल्यापासून सुमारे पाच तासापेक्षा जास्त वेळ मिरज पुणे रेल्वे मार्गावरील रेल्वे वाहतूक विस्कळीत झाली. नीरा रेल्वे स्थानकावरील प्रत्यक्षदर्शी रेल्वे प्रवाशांनी दिलेल्या माहितीनुसार गोवा एक्सप्रेस नीरा रेल्वे स्थानकावरून पहाटे पाचच्या सुमारास पुण्याच्या दिशेने जात असताना एम टू डब्याच्या एका चाकातून आग दिसून आली. नीरा स्थानकावरील रेल्वे कर्मचाऱ्यांनी तात्काळ त्या एक्सप्रेसच्या गार्डला लाल सिग्नल दिला. लोको पायलटने तात्काळ एक्सप्रेस थांबवली. एक्सप्रेस आहे या स्थितीत सकाळी आठ वाजेपर्यंत जागेवरच उभी होती. यामुळे पहाटेची Sahyadri express, Darshan express, Pune Satara DEMU या प्रवासी गाड्या मागे अडकून पडल्या. हजारो प्रवाशांचा खोळंबा झाल्याने प्रवाशांनी संतप्त भावना व्यक्त केल्या. स्वारगेट अत्याचार प्रकरणातील पीडित युवती फलटणची नाही, स्थानिक पोलिसांचे स्पष्टीकरण, चर्चेला आता मिळाला पूर्णविराम. पुणे येथील स्वारगेट बस स्थानकात घडलेल्या दुर्दैवी घटनेतील ती पीडित युवती फलटण शहर किंवा तालुक्यातील नाही. याबाबत समाज माध्यमांमध्ये पसरत असलेली माहिती चुकीची आहे, असा निर्वाळा फलटणचे उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल धस यांनी रविवारी दुपारी साडेबारा वाजता दिली. काही दिवसांपूर्वी पुण्यातील स्वारगेट बसस्थानकात सव्वीस वर्षीय युवतीवर अत्याचार झाल्याची घटना घडली होती. या घटनेचे संपूर्ण राज्यभर पडसाद उमटले आहेत. अत्याचार झालेली युवती फलटण तालुक्यातील असल्याची सर्वत्र चर्चा आहे. फलटण तालुक्यातील अनेकांनी या घटनेचा तीव्र निषेधही केला आहे. अत्याचार करणाऱ्या दत्ता गाडेला पुणे पोलिसांनी अटकही केली आहे. पीडित युवती घटना घडल्यावेळी स्वारगेट बसस्थानकावर पहाटेच्या सुमारास फलटणला जाणाऱ्या बसची वाट पाहत असल्याची माहिती मिळाल्याने तसेच अत्याचार घडल्यानंतर ती युवती फलटणला जाणाऱ्या बसमध्ये बसून गेली असे सर्वत्र सांगण्यात आले. त्यामुळे ही पीडिता फलटणचीच असल्याने सर्वांना वाटत होते. तसा सर्वत्र गवगवाही झाला होता. मात्र सदरची पीडित युवती फलटणची नसल्याची बाब पुढे आली आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल धस यांनी फलटणच्या अधिकारी व्हॉट्सअप ग्रुपवर या विषयाच्या अनुषंगाने माहिती दिल्याने फलटण तालुक्यातील जनतेतून पीडितेच्या गावाबद्दल चाललेला तर्कवितर्क आता थांबला आहे. दरम्यान फलटण शहरासह तालुक्यातील विविध संघटना संस्थांनी स्वारगेट घटनेचा तीव्र शब्दात निषेध केला आहे. तसेच पीडितेवर अत्याचार करणाऱ्या नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी अशा मागणीचे निवेदन रासप तसेच बहुजन समाजाच्या वतीने देण्यात आले आहे. फलटणच्या संगिनी फोरमनेही या घटनेचा तीव्र निषेध केला आहे. म्हसवड परिसरातील कायदा व सुव्यवस्था चोख ठेवणार, गुन्हेगारी मोडीत काढली जाणार, सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांची भूमिका. म्हसवड शहर आणि ग्रामीण भागातील जनतेच्या पोलिसांकडून असलेल्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी व कायदा सुव्यवस्था कायम राहावी यासाठी पोलीस दल कायम कटिबद्ध असेल अशी ग्वाही नवनियुक्त सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी दिली. माण तालुक्याचे मुख्यालय असलेल्या दहिवडी येथे कार्यरत असलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्याकडे म्हसवड पोलीस ठाण्याचा पदभार सोपवण्यात आला आहे. त्यांनी सूत्रे हाती घेतले आहेत. रविवारी सकाळी साडे अकरा वाजता प्रसारमाध्यमांशी संवाद साधला, त्यावेळी त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. म्हसवड परिसराविषयी जे ऐकले होते त्यापेक्षा वेगळा आणि सुखद अनुभव पहिल्याच दिवसापासून आला आहे. कोणत्याही भागातील कायदा आणि सुव्यवस्था पोलीस व नागरिकांच्या समन्वयातून कायम राहतो. यासाठी सर्वसामान्य नागरिकांची भूमिका महत्त्वाची असते. एखाद्या समाजामध्ये सुरक्षेचा प्रश्न जेव्हा मोठा होतो, सामान्य नागरिकांना जिथे सुरक्षित वाटत नाही तिथे प्रश्न हा पोलिसांचा नसून त्या समाजाच्या एकूण स्वास्थ्याचा आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नाकडे बघताना समाजाची वीण अधिक घट्ट कशी होईल आणि गुन्हेगारी प्रवृत्तीच कशी कमी होईल याकडे लक्ष दिले जाणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, म्हसवड पोलीस स्टेशन. म्हसवड पोलीस स्टेशनचा मी नुकताच पदभार स्वीकारलेला आहे आणि या अनुषंगाने मी सर्व म्हसवड नगरातील सर्वच नागरिकांचं मनापासून आभार व्यक्त करतो. जी वाहतूक कोंडीची समस्या कानावर आलेली आहे या अनुषंगाने मी सर्व नागरिकांना सूचित करू इच्छितो की जेही कोणी रहदारीस अडथळा निर्माण करत आहेत किंवा वाहतूक कोंडीचा प्रश्न निर्माण करत आहेत त्यांच्यावर आम्ही रीतसर गुन्हे दाखल करणार आहोत, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणार आहोत. त्यामुळे सर्व नागरिकांना माझी हीच विनंती राहील की आपल्यामुळे रहदारीस कुठलाही अडथळा निर्माण होऊ नये, कारण रहदारीस अडथळा निर्माण केल्यामुळे अचानक घडलेली एखादी घटना, आपत्कालीन परिस्थिती, एखादी अँब्युलन्स जाण्याकरता जी वाट मिळणं आवश्यक आहे, तर या गोष्टींचा खूप मोठा प्रभाव या सर्व गोष्टींमुळे पडत असतो. तर कृपया सर्वांनी पोलीस प्रशासनास सहकार्य करावे. गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना माझा थेट इशारा आहे की कुणीही कुठल्याही पद्धतीचं गुन्हेगारी स्वरूपाचं कृत्य करू नये, कारण असा प्रकार कोणी जरी केला तर त्याला आम्ही शंभर टक्के त्याच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करणार आहोत आणि जास्तीत जास्त स्ट्रॉंग पद्धतीने त्याच्यावर ऍक्शन घेऊन त्यांना आणखी कशा पद्धतीने आम्ही ऍक्शन घेऊ शकतो हे सुद्धा आम्ही बघणार आहे. त्याचबरोबर ज्यांचा पूर्व इतिहास सुद्धा गुन्हेगारी स्वरूपाचा आहे तर त्यांना सुद्धा ही आमची सूचना आहे की कृपया अशा पद्धतीचा कोणताही प्रकार तुम्ही करू नये, कारण शक्यतो गुन्हेगारी स्वरूपीला जो काही आळा घालण्याचा मुख्य उद्देश माझा हेच असेल की महिला व बालकांची सुरक्षितता, त्याचबरोबर चोऱ्यांचं प्रमाण कमी करणं आणि त्याचबरोबर कायदा सुव्यवस्थेचा कोणताही प्रश्न निर्माण होऊ न देणं. जे रोड रोमिओ किंवा कॉलेज परिसरामध्ये, शाळा परिसरामध्ये मुलींना छेडण्याचे प्रकार करत आहेत, त्याचबरोबर गल्ली बोळामध्ये स्वतःला आपण खूप गुन्हेगारी समजून काहीतरी ऍक्टिव्हिटीज करत आहेत, अशांना आमचा थेट इशारा आहे की कृपया कुणीही असा प्रकार जर केला तर त्यांच्यावर सुद्धा गंभीर स्वरूपाची कारवाई करण्यात येणार आहे. जर का अल्पवयीन मुलींना छेडण्याचा प्रकार आमच्याकडे निदर्शनास आला तर त्यांच्यावर आम्ही पोक्सो कायद्याअंतर्गत सुद्धा कारवाई करणार आहे. त्याचबरोबर जे गल्ली बोळातील भाई आहेत आणि ते अशी दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करतात त्यांच्यावर सुद्धा आम्ही दहशत निर्माण केली म्हणून त्याचबरोबर योग्य त्या प्रचलित कायद्याप्रमाणे आम्ही ऍक्शन घेणार आहोत. अवैध धंदे करणारे, मग त्याच्यामध्ये दारू विक्रेते असतील किंवा आणखी मटका, जुगार किंवा आणखी दुसऱ्या पद्धतीचं काही जे कोणी अशा प्रकारात चुकीचा व्यवसाय करत आहे तर त्यांनी सुद्धा मी त्यांना एक इशारा देत आहे की असा कुठलाही व्यवसाय माझ्या निदर्शनास आला तर त्यांच्यावर सुद्धा मी स्ट्रॉंग ऍक्शन घेऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार आहे.